नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजार भाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक एक हजार क्विंटल कमीत कमी दर एक हजार सर पंधराशे जास्तीत जा दर सतराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक नऊ क्विंटल कमीत कमी सतराशे सरसंद्रे सतराशे पन्नास जास्तीत ज्या दर अठराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अबक सत्तेचाळीस क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्र बाराशे जास्तीत ज्या दर सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे या ठिकाणी अबक पाच हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी दर पाचशे सरसंद्रा अकराशे पन्नास जास्तीत ज्या दर अठराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या चॅनलला चॅनेलला सबस्क्राईब रोज कंद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे हे जिल्ह्यातील हे होत्या कांदा बाजारभाव